अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि छान अशा माहितीला आज सुरुवात करूया. तर बघा, आता ज्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांनी स्वामी महाराजांची जी तुम्हाला शक्य आहे, जी तुमच्याकडून सेवा होते तर ती सेवा स्वामी महाराजांची आवर्जून करा. बघा, आता बऱ्याच वेळेस आपल्याला वेळ नसतो, वेळेअभावी लहान मुलं असतात किंवा जॉब असतात, बऱ्याच ताई जॉबला जातात, काम करतात, मग त्यांना स्वामींची सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांनी आवर्जून ही स्वामींची दररोज सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. बघा, तुमच्या घरात समजा स्वामी महाराजांचा फोटो असेल तर दररोज देवपूजा करताना तुम्हाला छान असं गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर त्याने स्वामी महाराजांचे छान अशा फोटोला पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर दररोज स्वामी महाराजांना आवर्जून तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेकसुद्धा करायचा आहे. आता बघा, आता अभिषेक कसा करायचा तर प्रत्येक वेळेस बऱ्याच ताई फक्त गुरुवारी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करतात, पण तुम्हाला जर शक्य असेलच तर तुम्ही गुरुवारीच काय तर दररोज स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. आता तुम्हाला जर दररोजच पंचामृत किंवा दुधाने अभिषेक करणं शक्य होत नसेल तर स्वच्छ असं गंगाजल किंवा स्वच्छ पाणी, गुलाबजल याने सुद्धा स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक आवर्जून करू करायचा. बघा, एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये तामणामध्ये अष्टगंध लावायचा, थोड्याशा अक्षदा टाकायचं, फूल टाकायचं आणि त्याच्यावर अक्षदा फूल टाकल्यानंतर त्याच्यावर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची. स्वामी महाराजांच्या मूर्तीला पण अष्टगंध लावायचा आहे आणि नंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आवर्जून तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, स्वामी महाराजांचा जप करत करतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. ही जर सेवा तुमच्या घरामध्ये रोज नित्यनियमाने जर तुम्ही ही सेवा केली तर घरा बघा घरातील जी निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर जाऊन घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं, घरात पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरात निर्माण होतं आणि घरातील जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न आणि आनंदमय होतं. आणि ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, संकटं जे काही सर्व काही आहे तर ते स्वामी महाराजांच्या कृपेने दूर होण्यास, कमी होण्यास मदत होते. आणि प्रत्येक संकटकाळी, प्रत्येक अडचणीकाळी स्वामी महाराज ही तुमची साथ देतात म्हणजे देतात. तुमच्या अडचणीच्या काळी तुमच्यासोबत ठामपणे तुमच्या पाठीशी स्वामी महाराज उभे राहतात. मग बघा, ज्यावेळेस आपण अडचण आपले काहीतरी समजा आपल्याला अडचणीत आपण असाल किंवा आपल्या पायामध्ये जर चालत चालत काटा घुसला तर आपल्या लगेच मनामध्ये आई ग किंवा वडिलाचा शब्द येतो, तोंडामध्ये वडिलाचं नाव येतं. तर त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही स्वामी सेवेत येतात, तुम्ही स्वामी महाराजांना आपलं सर्व काही सुख दुःख संकट अडचणी स्वामी महाराजांकडे सोपवतात, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला कोणती अडचण येते त्यावेळेस सर्वात आधी आपण स्वामी महाराजांना आई वडील मानलेलं असतं, तर सर्वात आधी आपल्या आई वडिलांच्या नावासोबतच सर्वात आधी आपल्या मुखामध्ये स्वामी महाराजांचं नाम येतं, स्वामी असं आपल्या तोंडात येतं, तर तिथं समजून जायचं की स्वामी महाराजांनी तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढलेलं आहे. स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक संकटातून अडचणीतून अलगदपणे बाहेर काढणार. आणि जर स्वामी महाराज तुमच्यासोबत असतील तर कशाचीच चिंता नाही. तर बघा, जर तुम्ही दररोज नित्यनियमाने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही जो अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, तर घरातील प्रत्येक व्यक्तीने जर ते अभिषेक केलेलं तीर्थ जर पिलं तर तुमच्या ज्या काही शरीरामधील व्याधी आहेत, आजारपण आहेत, ते तर नष्ट होणार म्हणजे होणारच, पण तुमच्या घरातील वातावरण एकदम शांत आनंदमय होणार, घरात प्रसन्न वातावरण निर्माण होणार, घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये चिडचिडपणा असतो तर तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. आणि जे काही आपल्या शरीराचे आरोग्याचे जे काही व्याधी आहेत, ज्या काही आपल्या शरीराची दुखणं समजा दुखणं जे आहे, आजारपण आहे, तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. ते म्हणजे या स्वामी महाराजांच्या पवित्र तीर्थाने, स्वामी महाराजांच्या अभिषेक केलेल्या तीर्थाने खूप म्हणजे खूप प्रभावी हे तीर्थ आहे. तर तुम्ही आवर्जून दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक करायला विसरायचा नाही. आणि जर समजा तुम्हाला शक्यच नसेल दररोज, आता बघा आपण दररोज देवपूजा करताना सर्व देवांना आंघोळ घालतो, अभिषेक करतो, स्वच्छ पाण्याने देवांना आंघोळ घालतो ना, तर त्याच पद्धतीने स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आणि जे स्वच्छ पाण्याने छान असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रत्येक देवाची जी मूर्ती आहे प्रत्येक एक छोट्याशा आसनावर ठेवायची आहे आणि प्रत्येक मूर्तीला एक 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 सेपरेट अशी तुम्हाला अभिषेक करून घालायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे.
आणि तेच तीर्थ तुम्ही घरातील सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे, घरातील व्यक्तींना पिण्यासाठी द्यायचं आहे. बघा तुमच्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी आहेत, जे काही रोगराई आहे ते तर सर्व नष्ट होणारच होणार, पण तुमच्या घरामधील वातावरण एकदम आनंदी प्रसन्नमय हे सुद्धा राहणार आहे, म्हणजे राहणार आहे. इतका प्रभावी हा स्वामी महाराजांच्या अभिषेकाचं तीर्थ असतं. तुम्ही ही म्हणजे ही सेवाच आहे, तुम्ही ही सेवा आवर्जून करून पहा. तुमच्या जीवनातील ज्या काही मोठमोठे संकट, मोठमोठ्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास स्वामी महाराज तुम्हाला मदत नक्की करतील. हा खूप म्हणजे खूप अनुभव सिद्ध अनुभव सिद्ध हा उपाय आहे. खूप ताईंना या सेवेचा अनुभव आलेला आहे. आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. बघा दिवसभरातून तुम्ही अकरा वेळेस स्वामी महाराजांचं नाम घ्या, एकवीस वेळेस घ्या, एकशे आठ वेळेस घ्या, जेवढ्या वेळेस होईल तेवढ्या वेळेस स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही भले कोणतीही सेवा नाही केली तरी चालेल, पण ही सेवा जर तुम्ही तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये जर ही सेवा घेतली म्हणजे केली तर बघा खूप छान असा तुम्हाला रिझल्ट येईल या सेवेनं. आणि तुम तुम्ही स्वतः अनुभवाल या सेवेने की तुमच्या जीवनामध्ये किती फरक पडलेला आहे. आणि ही सेवा करण्यासाठी अंतःकरण हे तितकंच शुद्ध आणि पवित्र ठेवलं पाहिजे. आपण सेवा खूप करतो, पण आपल्या मनात इतरांबद्दल जर पाप असेल, इतरांबद्दल जर द्वेष असेल तर तुम्ही कितीही सेवा केली तर त्या सेवेचा काहीही अर्थ उरणार नाही. त्यामुळे सेवा करताना मन मोकळेपणाने करा आणि इतरांबद्दल मान सन्मान ठेवा. ही तुमची सेवा फळाला नक्की येणार म्हणजे येणार. तर आजची सेवा अशी होती, स्वामी महाराजांचा नित्य नियमाने अभिषेक आवर्जून करायला विसरायचा नाही. आणि ज्या कोणा ताईंना जॉब असेल, घर घरातील खूप कामं असेल, लहान मुलं असेल, त्यांना दररोज करणं अभिषेक शक्य होत नसेल तर त्या ताई आणि दादांनी आवर्जून गुरुवारी तरी दह्या दुधाने, पंचामृताने, दुधाने स्वामी महाराजांचा अभिषेक आवर्जून करा आणि ही सेवा करायला अजिबात विसरायचा नाही. दिवसभर स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस स्वामींचं नामस्मरण बघा करा. बघा तुमच्या जीवनात किती चांगले चांगले बदल घडून येतात. तर असा होता आजचा स्वामी महाराजांचा अभिषेकचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.